संगमनेर येथील फातिमा इस्लामिक नॉलेज सिटी येथे एक अत्यंत महत्वाची सल्लामसलत बैठक आयोजित करण्यात आली या बैठकीत मुलींसाठी नवीन शाळा सुरू करणे तसेच त्या शाळेसाठी योग्य जागा खरेदी करण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली बैठकीत स्पष्ट करण्यात आले की गेल्या सतरा वर्षांपासून मुलींसाठी चालवले जाणारे जामिया आयशा हे मदरसा यशस्वीपणे कार्यरत आहे या मदरशामध्ये एक एकरपेक्षा अधिक क्षेत्रफळावर डिजिटल वर्ग खोल्या खेळाचे मैदान मुलींसाठी उत्तम जेवणाची व्यवस्था पात्र शिक्षकांच्या देखरेखीखाली दर्जेदार शिक्षण तसेच निवासासाठी हॉस्टेलची सुविधा आहे हॉस्टेलमध्ये बंक बेड आणि स्वच्छ फिल्टर केलेल्या के पिण्याच्या पाण्याची संपूर्ण व्यवस्था उपलब्ध आहे जामिया या शिक्षण घेऊन शेकडो मुली आलिमा फाजला आणि कार्या बनून पदवीधर झाल्या असून त्या विविध भागांमध्ये आपल्या सेवांचा प्रभावीपणे योगदान देत आहेत या यशस्वी आणि मजबूत पायाभूत कार्याचा विचार करता सल्लामसलत बैठकीत एकमताने निर्णय घेण्यात आला की मुलींसाठी एक नवीन शाळा सुरू करण्यात यावी जेणेकरून धार्मिक शिक्षणासोबतच आधुनिक आणि लौकिक शिक्षणाचीही उत्तम व्यवस्था करता येईल या शाळेसाठी स्वतंत्र आणि योग्य जमीन खरेदी करण्याचाही निर्णय घेण्यात आला असून जमीन खरेदीची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे फातिमा इस्लामिक नॉलेज सिटीचा हा उपक्रम संगमनेर आणि आसपासच्या परिसरात मुलींच्या शिक्षणासाठी एक महत्त्वपूर्ण आणि दूरदृष्टीपूर्ण पाऊल म्हणून पाहिला जात आहे देज न्यूज मराठी संगमनेर مخلصانہ انداز میں خلوص کے ساتھ دین کا کام کر رہا ہے اور مدرسہ ترقی کر رہا ہے تو میں یہی چاہوں گا کہ آپ حضرات اپنے جامعہ سے بہتر طریقے سے جڑے اور ساتھ ہی ساتھ جو ہم اسکول کے تعلق سے پیش رفت کر رہے ہیں آگے بڑھنے کی کوشش کر رہے ہیں ہم چاہیں گے کہ آپ اسکول کے کام میں بھی ہماری مدد کریں تاکہ آسانے کے ساتھ اسکول زمین لے کر کے اور اس کے ساتھ اس کو بھی منسلک کر دیا جائے اور یہ بھی میں آپ کو گزار کر دوں اپنی جو فیلڈ ہے اس کے بازو میں جو زمین ہے ہم کسی کو اس سے ٹچ کرنے والے ہیں زمین کہیں بھی ہے ان کو نہیں چاہتا پڑھانا ہی چاہتا ہے عالمہ بنے یا پھر دنیاوی لحاظ سے پڑھے مگر کچھ پڑھے اب جب ہماری سوچ یہ ہے کہ ہمیں پڑھانا ہی ہے تو ہم نے یہ مشورہ یہ دونوں چیزوں کا سنگم کیوں نہ کرتا ہے دونوں کا سنگم کرتا ہے کہ نہ ہمیں ہماری بچیاں افتداد کے شکار ہوں نہ ہماری بچیاں گورہیت میں پلنے پائیں ایسی جگہ ہیں جہاں دین کی اچھی طرح سے سکھ کے جائے اور انہیں ہم ابھی جو آیاز بائٹ نے بتایا وہ اسکول کا جو انہیں پرمیشن لیا ہمیں آٹھ نہیں تک لیا ہے لیکن انشاءاللہ اس کو مزید پڑھائیں گے تصویر لے جائیں گے بار بھی جائیں گے یعنی ایک مول پہنچا کے جہاں ہماری بچے جو ہم